नमस्कार. आठवणीतील कविता या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजची कविता आहे गाणे अमुचे जुळे. या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. टप टप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले, भीर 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 त्या तालावर गाणे अमुचे जुळे. कुरणावरती झाडांखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले. दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नाहती, हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. टप टप ती अंगावरती प्राजक्तांची फुले. गाणे अमुचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुक लुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले. फुलांसारखे सर्व फुलारे सुरात मिसळून सूर चलारे, गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. टप टप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले. भीर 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 त्या तालावर गाणे अमुचे जुळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.